रोज किचनमध्ये वावर करताना काही ना काही काही ना काही चॅलेंजेस येत असतात. तर हे छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत त्याची जर काळजी घेतली तर ते मिस्टेक्स होणार नाही किंवा आपल्या काय चुका होतात ते तरी लक्षात येईल. तर या अशा मस्त दहा टिप्स आहेत. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण स्वयंपाकघरातील दहा उपयुक्त टिप्स बघणार आहोत, ज्यामुळे तुमचं रोजचं काम किंवा काही काही गोष्टीत कन्फ्युजन असतं ते कन्फ्युजन दूर होईल. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टीप ती म्हणजे कांद्याची पात आता मुबलक प्रमाणात उपलब्ध असते. कांद्याची पात जर धुवून तुम्ही सुरीने किंवा विळीने चिरत बसलात तर ते ना चिकट चिकट होते किंवा हवी तशी बारीक चिरली नाही जात. मग काय करायचं, कांद्याची पात छान स्वच्छ धुवून घ्यायची, त्यावरची माती काढून घ्यायची आणि कैची घ्यायची आणि कैचीने कट करायची. यामुळे एकसारखी कांद्याची पात कट होते, पटपट कट होते आणि दिसायलाही सुरेख दिसते. टीप नंबर दोन ती म्हणजे मिरची. हिरवी मिरची बाजारातून आणली की ती खूप दिवस टिकावी त्यासाठी काय करायचं, हिरवी मिरची धुवून घ्यायची, धुवून त्यावरची माती काढून घ्यायची, स्वच्छ कोरडी करायची. धुतलेली मिरची कोरडी झाली की त्याची देठं काढायची आणि देठं काढून झाली की एका डब्यामध्ये ती भरून ठेवायची. ती अजिबात सुकत नाही, त्याला सुरकुत्या पडत नाही आणि छान अशी टवटवीत फ्रेश बरेच दिवस राहते. टिप नंबर तीन ते म्हणजे पनीर. आता बऱ्याचदा तक्रार असते की पनीर मसाला किंवा पनीरची भाजी करायला गेलं की त्यातलं जे पनीर आहे ना ते रबरसारखं होतं. तर पनीर म्हणजे बेसिकली काय, पनीरमध्ये प्रोटीनचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं. जर पनीर तुम्ही ग्रेव्हीमध्ये टाकल्यानंतर पंधरा वीस मिनिटं तर शिजवत बसलात तर ते जे प्रोटीनचं जाळं असतं ते घट्ट होतं आणि परिणामी पनीर चिवट होतं किंवा त्यातला सॉफ्टनेस पूर्ण निघ निघून जातो. मग पनीर छान खूप वेळ सॉफ्ट राहण्यासाठी ग्रेव्हीमध्ये पनीर टाकलं की फक्त पाच मिनिटं ती भाजी शिजवा, म्हणजे त्यातलं पाणी बाहेर येतं आणि आतलं प्रोटीन जे आहे ते खूप ओव्हरकुक होत नाही. तर काही जण काय करतात ना, तळलेलं पनीर कडक होतं, कारण जसं मी सांगितलं त्याला हीट लागली, ओव्हरहीट झाली, जेव्हा पनीर तळतो तेव्हा ते ओव्हरकुक होतं, त्यामुळे प्रोटीनचं जाळं घट्ट होतं आणि ते तळलेलं पनीर मऊ होण्यासाठी पाण्यात टाकतात. तर हे अतिशय चुकीचं आहे, अजिबात हे करू नका. पुन्हा पाण्यात टाकून पनीर कुठल्याच परिस्थितीमध्ये सॉफ्ट होत नाही, कारण एकदा प्रोटीनचं जाळं घट्ट गे झालं, आवळलं गेलं तर त्याचा सॉफ्टनेस पुन्हा कधीच परत येत नाही. त्यामुळे पनीर जर तुम्हाला तळायचं असेल, अगदीच तुमची गरजच असेल की एखाद्या पदार्थासाठी तळलेलंच पनीर वापरायचं आहे, तर इन that केस पनीर एकदम हाय हीटवर, सगळ्यात हाय हीटवर पटकन तळून घ्या, की जेणेकरून ते तेलात टाकलं की त्याचं बाहेरचं जे कोटिंग आहे ते पटकन कॅरमलाइज होईल, पटकन त्याचा रंग बदलेल आणि लगेच तुम्ही ते काढून टिश्यू पेपरवर काढून. तर टिप नंबर चार, पालक पनीर किंवा पालकची प्युरी सूपसाठी वगैरे बनवत असताना त्याला छान असा हिरवा कच्चा रंग येण्यासाठी काय करायचं, एकतर पालकाची पानं स्वच्छ धुवून झाली की कमीत कमी पाण्याचा वापर करून पालक शिजवून घ्यायचा. पालक खूप फास्ट शिजतो, त्यामुळे पाणी कमी घ्यायचं, त्यामध्ये अगदी थोडीशी साखर टाकायची, पालकाची पानं टाकायची आणि पाच ते आठ मिनिटं जेमतेम पालक शिजवायचा. त्याचा तो पालक हलकासा आक्रसला गेला की गॅस बंद करायचा. पालक जर ओव्हरकुक तुम्ही केला तर त्याचा रंग बदलतो किंवा पालक झाकण ठेवून जरी शिजवलं, कारण पालेभाज्यांमध्ये असतं व्होलटाईल ॲसिड, झाकण ठेवून जरी शिजवलं तरी त्याला काळपट रंग येतो. त्यामुळे पालेभाजी ओव्हरकुक नाही करायची. एक पाच ते सात मिनिटात पालक त्याचे जो टवटवीतपणा आहे तो निघून गेला की गॅस बंद करायचा आणि मग मिक्सरमध्ये त्याची प्युरी करायची. बऱ्याच पदार्थांसाठी ना आपल्याला बटाटा उकडून घ्यावा लागतो आणि काय होतं की काही बटाटे म्हणजे उकडले स्पेसिफिकली कटलेट बनवण्यासाठी, टिक्की बनवण्यासाठी, तर त्याच्यात पाण्याचा अंश खूप राहतो, पाणी खूप शोषतं आणि मग त्यामध्ये ब्रेड क्रम्ब खूप टाकायला लागतात. मग इन this केस जेव्हा तुम्हाला कटलेटसाठी किंवा फ्रेंच फ्राईजसाठी बटाटा वापरायचा असेल तर बाजारात ना तपकिरी रंगाचा जाड सालीचा बटाटा येतो, मोठा बटाटा, इंदोरी बटाटा त्याला म्हणतात, ते वापरा. त्यामध्ये स्टार्चचं प्रमाण कमी असतं आणि पाण्याचा अंश कमी असतो. तुम्ही जर पांढऱ्या सालीचा बटाटा वापरला स्पेसिफिकली कटलेटसाठी तर ते पाणी खूप शोषलं जातं आणि मग तुमचं जे सारण आहे ते खूप लपलपीत होतं, मऊ पडतं. आणखी एक आहे, जेव्हा बटाटा तुम्ही कुकरमध्ये शिजवता तेव्हा त्याच्या फोडी करून एका कुकरच्या डब्यात अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून शिजवा, जेणेकरून बटाट्यामध्ये वरचं ॲटलिस्ट ॲडिशनल पाण्याचा जास्त शिरकाव होणार नाही. टिप नंबर सहा, आपण ठेचा बनवतो, ठेचा खायला आवडतो. बरेच जण फक्त हिरवी मिरची घेतात, लसूण टाकतात आणि ठेचून खातात. पण ठेचा खाल्ल्यानंतर तो पचायला हलका जावा किंवा इन जनरल कुठल्याही पदार्थात तुम्ही मिरची जेव्हा घालता तेव्हा ती तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायची हिरवी मिरची आणि मग त्याचा ठेचा वापरायचा करायचा. इवन पोहे किंवा उपीट बनवताना पण मिरची हलकी तळली गेली तर ती बाधत नाही आणि खाल्ल्यानंतर त्रास होत नाही. एखादी भाजी खूप तिखट जर झाली, त्याच्यात तिखटाचं प्रमाण जास्त झालं आणि त्यातला तिखटपणा कमी करायचा असेल तर काय करायचं? येस, याला दोन पर्याय आहेत. एकतर तुम्ही चमचाभर दही फेटून त्यात घाला, मिक्स करा, तिखटपणा खूप कमी होतो दह्याने.
ते नसेल करायचं तर टोमॅटो घ्या, मिक्सरमध्ये ब्लेंड करा, ती प्युरी थोडंसं तेल घालून परतून घ्या आणि ती टोमॅटोची प्युरी घालून ती भाजी शिजवून घ्या. आंबटपणा किंवा काही ॲसिडिक गोष्टी त्या ग्रेव्हीत गेल्या की त्या भाजीचा तिखटपणा बराच कमी होतो. आता हे झालं रस्सा भाजीबद्दल. सुकी भाजी असेल तर काय करायचं? सुकी भाजी म्हणजे भेंडी आहे किंवा गवार आहे, या भाज्याही हलक्याशा ओलसरच असतात. सो ओलसर सुकी भाजी असेल तरी तुम्ही त्यामध्ये थोडंसं चमचाभर दही घातलं तरी त्याचा तिखटपणा खूप कमी होतो. बऱ्याचदा काय होतं, आपण खिचडी किंवा मसाले भात किंवा इव्हन डाळ जरी शिजवत असो डायरेक्ट कुकरमध्ये, की जर ती ओव्हरकुक झाली की करपायचा हळूहळू वास यायला सुरुवात होते. मग काय करायचं, गॅस पहिले बंद करायचा आणि त्याची करपण्याची प्रोसेस स्टॉप करण्यासाठी, थांबवण्यासाठी एक परात घ्यायची किंवा मोठं पातेलं घ्यायचं, त्यामध्ये थंड पाणी घ्यायचं आणि त्यावर ते जे पातेलं असेल किंवा कुकर असेल ते ठेवायचं. थंड पाणी बेसला लागल्यामुळे, कढईच्या बेसला थंड पाणी लागण्यामुळे त्याचं जी कुकिंग प्रोसेस असते किंवा ते करपण्याची प्रोसेस होते ती स्लो डाऊन होते आणि मग जास्त तो पदार्थ किंवा भात जास्त करपत नाही किंवा जळत नाही. बाजारातून सुकामेवा आणला की आपण तो बरणीमध्ये काढून ठेवतो, पण त्याला जाळी आळी पटकन लागते. ते टाळण्यासाठी काय करायचं, सुकामेव्याची जी बरणी असते ना त्यात खडेमीठ घालायचं चमचाभर, यामुळे सुकामेवावर पटकन कीड किंवा जाळी आळी लागत नाही. तर सगळ्यात शेवटची म्हणजे टीप नंबर दहा, आल्याचा चहा करतो तेव्हा तो नासतो किंवा फाटतो अशी फार कॉमन तक्रार असते. बेसिकली काय असतं, आल्यामध्ये असतं थोडंसं ॲसिडिक प्रमाण किंवा ॲसिडिटी. जर तुम्ही चहा उकळल्यानंतर म्हणजे दूध घातल्यानंतर त्यामध्ये किसलेलं आलं घातलं तर ते दूध फाटतं आणि अल्टिमेटली चहा फाटतो. ते टाळण्यासाठी काय करायचं, चहाच्या आधणाला उकळी आली की त्यामध्ये किसलेलं आलं आधी घालून घ्यायचं आणि त्याला एक मिनिट छान उकळू द्यायचं आणि मग त्यावर दूध घालायचं. असं केल्यानं आलं जरी घातलं असेल तरी तो चहा अजिबात फाटत नाही. तर या होत्या काही छानशा टिप्स. तुमच्याकडे पण काही कुकिंग रिलेटेड टिप्स असतील तर कमेंट करून नक्की कळवा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त मस्त रेसिपीज आणि टिप्स सकट. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.